नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री अनंत व्रत, श्री अनंत चतुर्दशी व्रताची संपूर्ण माहिती, पौराणिक कथा काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग, अनंत चतुर्दशी व्रतकथा. अनंत चतुर्दशी व्रत हे भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. अर्थ, अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि जो कधी संपणार सुद्धा नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. श्री अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल श्री गुरुचरित्रमधील 42वा अध्यायामध्ये पूर्ण माहिती दिली आहे, ती आपण आता पाहूया. श्री गुरु सायदेवला म्हणाले, तू मला अनंत व्रताविषयी विचारले होते. या अनंत पूजेचे महात्म्य काय आहे व ही अनंत व्रत पूजा पूर्वी कोणी केली होती का? या व्रतपूजेचे फळ काय आहे याविषयी मी तुला सांगतो, ते ऐक. हे अनंत व्रत पूर्वी पंडुपुत्र युधिष्ठिराने केले होते. त्या व्रतप्रभावाने त्याला त्याचे गेलेले राज्य परत मिळाले. त्याचे असे झाले की कौरव आणि पांडव पण लावून दूत खेळत होते. या दूत क्रीडेत पांडवाचे सर्वस्व हरण केले व त्यांना 12 वर्षे वनवास व 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. युधिष्ठिर अर्ध राज्याची स्वामी, पण तो आपले भाऊ व द्रौपदी याच्यासह घोर अरण्यात अनंत दुःख भोगत होते. पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कपट कारस्थान करून त्यांना त्रास देतच होते. पांडवांचे सत्व हरण करून त्यांना त्रास देत होते. त्या कारण त्यांना त्यांचे सत्व हरण करण्यास कौरवांनाही पांडवाकडे पाठविले, परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्णाने त्यांचे रक्षण केले. पांडवांचे फार हाल होत होते आणि हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटावयास गेले. श्रीकृष्णाला पाहताच युधिष्ठिराने त्याला लोटांगण घातले, त्याची यथासांग पूजा केली. मग त्याने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली, हे भक्तवत्सल्या, हे कृष्णनाथा, तुझा जय जयकार असो. हे कृष्णा, तूच या विश्वाची उत्पत्ती, तूच या विश्वाची स्थिती आणि तूच या विश्वाचा लय सुद्धा आहे. आणि हे याचे कारण असून तूच ब्रह्म, विष्णू, महेश आहेस. दुष्ट दुर्जनाचा नाश व संत सज्जनाचं तू रक्षण करतो आणि यासाठीच तू अवतार घेतोस. पांडव माझे प्राण आहेस असे तू सर्वांना सांगतोस, मग आमची उपेक्षा का करतोस रे?
तुझ्याशिवाय आम्हाला कोणाचाही आधार नाही. सांग ना, काय करावं? तुझे आमच्यावर कृपाछत्र असतानाही आम्हाला हे दुःख का बरं भोगावं लागत आहे? आम्ही काय केलं असता आम्हाला आमचे गेलेले राज्य परत मिळेल? सर्व पांडवांनी व द्रौपदींनी हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले. त्यावेळी श्रीकृष्ण पांडवाला म्हणाला, तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो. ते व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकर प्राप्त होईल. सर्व व्रतामध्ये अनंत व्रत हे अतिशय श्रेष्ठ व प्रभावी आहे. हे व्रत तुम्ही करा, म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकर प्राप्त होईल. तो अनंत म्हणजे शेषशाही विष्णू, तेच माझे मूळ रूप आहे. मीच तो नारायण. दुष्टाचे निर्धारण करणे आणि भूभार हलका करण्यासाठी मी वसुदेव कुळात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला आहे. मीच जळी, स्थळी, काष्टी आणि पाषाणी त्रिलोक्याला व्यापून राहिलो आहे. मीच सर्व काही आहे. मीच तो अनंत नारायण चराचर विश्वाला व्यापून राहिलो आहे. त्या अनंताची म्हणजेच माझी तुम्ही यथासांग पूजा करा. या व्रताने तुमचे सर्वतोपरी सगळं काही तुमचं चांगलं होईल. हे व्रत कोणत्या दिवशी करावे, कसे करावे हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो, अशी विनंती युधिष्ठिराने त्यांना केली. श्रीकृष्ण म्हणाला, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला हे व्रत पूजा करावी. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा कृतयुगातील आहे. वशिष्ठ गोत्री सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. भृगकन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती. त्यांना एक कन्या झाली आणि तिचं नाव होतं सुशीला. दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असतानाच सुमंतची पत्नी म्हणजेच दीक्षा हिचं मरण पावली. तिचा मृत्यू झाला. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती लहानपणी पित्याच्या घरी असताना घरातील सर्व कामे ती अगदी व्यवस्थित करत असे. घरातील केर कचरा, सडा सारवण करणे, अंगणात सुंदर रांगोळी काढणे, देवपूजेची तयारी करणे, घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीटनेटक्या ठेवणे इत्यादी सर्व कामे ती मनपूर्वक करत असे. सुमंतची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्रादी श्रौतकर्म थांबले होते, म्हणून त्याने द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आणली. तिचे नाव कर्कशा. ती अगदी नावासारखी होती. ती अत्यंत दुष्टबुद्धीची होती. ती घरी कोणत्याही कारणावरून सतत भांडण करत असे.
सुशीला तिची सावत्र मुलगी. ती सुशिलेचा सुद्धा खूप छळ करत असे. सुशीला आता उपवर झाली होती. सुमंतला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सावत्राई तिचा छळ करत होती व सुमंतच्या साधनेतही विघ्न ती आणत होती आणि त्यामुळे त्याला अतिशय वाईट वाटत असे. आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते आणि तसा योग सुद्धा जुळून आला. एके दिवशी कौंडण्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतच्या घरी आला. त्याने सुशिलेला पाहिले व तिला लग्नाची मागणी घातली. सुमंतला कौंडण्य जावई म्हणून पसंत पडला. एका शुभ मुहूर्तावर सुशीला आणि कौंडण्य जावई यांचा विवाह झाला. सुमंतने कन्याच्या प्रेमीपोटी सुशीला व कौंडण्य यांना आपल्या घरीच ठेवून घेतले. आषाढ आणि श्रावण असे 2 महिने गेले. कौंडण्यला सासरवाडीत राहणे पसंत नव्हते. आपण आता दुसरीकडे राहावयास जावे असे त्याने ठरवले आणि मग सुमंतने फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली. जाण्याच्या दिवशी आला होता तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला, कन्या आणि जावई जात आहेत, त्यांच्यासाठी आज काहीतरी गोडधोड भोजन तयार कर. हे ऐकताच कर्कशा संतापली. काही एक न बोलता ती घरात गेली आणि दार बंद करून स्वतःला कोंडून घेतलं. तिघांनाही मोठं आश्चर्य वाटलं. सुमंतला फार वाईट वाटलं. त्याने स्वयंपाकघरात शोधाशोध केली. एका मडक्यात त्याला गव्हाचं थोडं पीठ दिसलं. तेवढेच आपल्या मुलीला त्याने कन्या जावयाला निरोप दिला. सुशीला आणि कौंडण्य एका रथात बसून निघाले. दुपारची वेळ होती. कौंडण्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली आणि म्हणून एका नदीच्या तीरावर त्याने रथ थांबवला. कौंडण्य अनुष्ठानासाठी गेला. सुशीला रथातच बसून राहिली. तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिले. तिथे काही स्त्रिया एकत्र जमून कसली तरी पूजा करत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कलशाची पूजा करत होत्या. सुशीलेने त्यांच्या जवळ जाऊन त्यांना विचारलं, तुम्ही हे कसली पूजा करत आहात? या पूजेचा विधी कसा असतो? ही पूजा केली असता काय फळ मिळते हे सर्व तुम्ही मला सांगा. त्या स्त्रिया म्हणाल्या, बस, आम्ही तुला सर्व काही सांगतो. आम्हीही भगवान चतुर्दशीला अनंताची पूजा करायची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात. ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या सुखदुःखाची प्राप्ती होते. अनंत स्वरूप सुख समृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूप भगवान विष्णूची आपल्यावर कृपा सुद्धा होते. ही पूजा कशी करायची याची थोडक्यात विधी असतं असा: भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंतरूपी श्री विष्णूची पूजा करायची असते. हे एक कौटुंबिक व्रत आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने घेतलेले हे व्रत परंपरेने पुढे चालू ठेवायचे असते. हे अनंत देवतेचे प्रतीक म्हणून 14 गाठी असलेला हे एक रेशमाचा दोरा असतो. पूर्वी ज्याने हे व्रत चालवलेले असेल त्यांच्याकडून व्रतकर्त्याने हा दोरा विधीपूर्वक घेऊन ठेवायचा असतो. दरवर्षी अनंत चतुर्दशीला त्याची यथाविधी पूजा करायची असते. चौरंगावर दर्भाच्या बनवलेल्या 7 फण्यांच्या शेषरूपी अनंत नागाची प्राणप्रतिष्ठा करून त्याच्यापुढे अनंत दोरक ठेवायचा असतो. त्याची पूजा करावी. चौरंगावर गंगेचा एक आणि यमुनेचा एक असे 2 जल पूर्ण कलश ठेवावे. त्याची पूजा करावी. चतुर्भुज विष्णूचे ध्यान करावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत दर्भाच्या गाठीयुक्त नागाची अनंत म्हणून मनात धारण करून नवीन ग्रंथीयुक्त दोरे दोन्ही कलशावर ठेवून पुरुष सुक्त मंत्राने त्याची पूजा करावी. या अनंत पूजेत या 14 संख्येला फार महत्त्व आहे. अनंत दोरकाला 14 गाठी असतात. नैवेद्याला 14 लाडू, 14 करंजा अप्रूप म्हणून असते आणि इत्यादी पदार्थ सुद्धा असावेत. 14 वर्ष झाल्यावर या व्रताचे उद्यापन करावे. या व्रतामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात, सर्व सुखसमृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूपात भगवान विष्णूची आपल्यावर पूर्ण कृपा होते. अनंत व्रताची अशी महती सांगून त्या सुशिलेला म्हणाल्या, आजच अनंत चतुर्दशी आहे आणि तू आजच आमच्याबरोबर हे व्रतपूजा कर. त्यामुळे अनंत स्वरूप भगवान नारायणाची तुझ्यावर कृपा होईल व तुझे मनोकामना पूर्ण होतील. सुशिलेने आनंदाने ते मान्य केले व त्या स्त्रियासमवेत भक्तिभावाने अनंताची यथासांग पूजा केली. सुशीला आणि कौंडण्य रथात बसून पुढे निघाले आणि काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती समान नगरी लागली. हे कोणते नगर? हे कोणाचे नगर आहे? त्यांना काहीच समजेना. इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. स्वामी, तुम्ही तपोनिधी करून या नगराचे राज्य तुमचेच आहे, असे म्हणत त्या लोकांनी त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभव संपन्न राजप्रसादात नेले.
अनंत पूजेच्या प्रभावानेच त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते. एके दिवशी कौंडण्याने सुशिलेच्या हातावरील अनंत दोरक पाहिला व तिला विचारले, हे हातावर तू काय बांधले आहेस? सुशीला म्हणाली, हा अनंत आहे. मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि त्यामुळे आपल्याला ही सुख समृद्धी प्राप्त झाली आहे. हे ऐकताच कौंडण्याला राग आला आणि तो म्हणाला, आपल्याला सुखसमृद्धी मिळाली ती माझ्या कष्टाने, माझ्या ज्ञानामुळे, मी केलेल्या खडतर तपश्चर्येमुळे. त्यात त्या अनंताचा काहीही संबंध नाही. आणि असे म्हणून त्याने तो अनंताचा दोरक हिसकावून घेतला आणि तो अग्नीत टाकला. अनंताचा कोप झाला आणि अनंत व्रताचा अपमान झाल्यामुळे कौंडण्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून नेली. त्यांच्या घराला आग लागली आणि घर जळून भस्म झाले. सुशिलेला अतिशय दुःख झाले. ती शोक करू लागली. प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही असा तिने निश्चय केला. सुशीला आणि कौंडण्य एक वस्त्रानिशी वनात भटकू लागले. कौंडण्याचे डोळे उघडले. त्याचा गर्व नाहीसा झाला. पश्चातापदी झालेला तो शोक करत अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करत तो फिरू लागला. जो कोणी त्याला भेटत त्याला तो विचारू लागला, तुम्हाला अनंत कुठे दिसला का हो? तुम्ही अनंत कुठे आहे ते मला सांगाल का हो? आणि प्रत्येक जण त्याला म्हणत होते की नाही. आणि हेच उत्तर प्रत्येकाच्या तोंडून त्याला मिळत होते. त्या वनात कौंडण्याला एक आम्रवृक्ष दिसला आणि त्या वृक्षावर खूप फळे होती, पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता. कौंडण्याने त्या वृक्षाला विचारले, हे भगवान, अनंताला पाहिलेस का तू? वृक्ष म्हणाला, नाही, मी पाहिले नाही. तुम्हाला त्याचे दर्शन झाले तर त्याची माझ्यासाठी क्षमा मागा. पुढे त्याला एक बैल दिसला. त्याच्या पुढे भरपूर चारा होता, पण त्याला तो खाताच येत नव्हता. तू अनंताला पाहिलंस का असे कौंडण्याने त्याला विचारले. त्याने नाही असे सांगितले. कौंडण्य पुढे गेला. त्याला दोन सरोवर दिसले, पण त्यातले पाणी कोणीच पित नव्हते. त्यांनीही अनंत कोणी त्यालाही त्यांनी अनंत तुम्ही पाहिला का असे त्यांना विचारले. आणि त्यांनी सांगितले, तुम्हाला भेटण्यास आमच्याकडे पक्षी येत नाही. ही परिस्थिती देवाला सांगा. तुम्हाला जर अनंत भेटला तर आमची गाथा त्यांच्याकडे सांगा असेच सांगितले. पुढे गेल्यावर त्याला एक गाढव व एक हत्ती दिसला.
आणि ते दोघे नुसतेच उभे होते. कोणी काही बोलत नव्हतं, काही सांगत सुद्धा नव्हतं. तेव्हा कौंडण्य दुःखी कष्टी झाला. जमिनीवर पडून तो शोक करू लागला. अनंता अनंता अशा हाका मारू लागला. त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली. तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तेथे प्रगट झाला. कौंडण्याने त्याच्या पायावर डोके ठेवून विचारले, तुम्ही तरी अनंत कोठे आहे तो पाहिलात का हो? मला सांगा ना. त्यावेळी मीच तो अनंत असो तो ब्राह्मण म्हणाला. आणि त्याच क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तेथे प्रगट झाले. त्यांनी कौंडण्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले. भगवान अनंत विष्णूने कौंडण्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीही दारिद्र्य येणार नाही, तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील. श्रीकृष्ण म्हणाला, भगवान अनंत विष्णूने कौंडण्याला असा वर दिला तेव्हा आपण वाटेत पाहिलेले अम्रवृक्ष, बैल, दोन सरोवर, गाढव आणि हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्यांनी क्षमा मागितली ती का मागितली होती असे त्यांनी विचारले. तेव्हा विष्णूंनी त्याला त्या प्रत्येकाचं स्वरूप समजावून सांगितलं. भगवान विष्णू म्हणाले, तुला जो अम्रवृक्ष भेटला ना तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता, परंतु त्याला तुझ्याप्रमाणेच आपल्या ज्ञानाचा गर्व झाला होता आणि त्याने कुणालाही विद्यादान केले नाही आणि म्हणूनच त्याचे ज्ञानफळ हे कडू झाले आणि त्याचमुळे कोणीही पक्षी त्याच्या आश्रयाला येत नाही किंवा त्याचं फळ सुद्धा कोणतंही पक्षी खात नाही. तुला जो बैल दिसला ना तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता. त्याने बरेच दान केले होते, पण त्याला त्या दानाचा इतका गर्व होता की त्यामुळे आता त्याच्या पुढे गवत असतानाही त्याला ते खाता येत नव्हते. तुला जे दोन सरोवर दिसले ना ते गतजन्मी दोन बहिणी होत्या. दान धर्माचा पैसा दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकांचं दान देत असत. त्यांच्या संपत्तीचा इतरांना काहीही उपयोग होत नव्हता. ते दान फक्त दोघी एकमेकींनाच देत होता आणि म्हणून त्या सरोवराचे पाणी कोणीही पीत नाही. तुला जो गंधर्व दिसला तो तुझा क्रोध होय. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला होता व त्याला गंधर्वाचा जन्म मिळाला होता. तुला जो हत्ती दिसला ना तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्येत झालेला गर्व होता. तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला होता व त्याला हत्तीचा जन्म मिळाला होता.
तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केलास, सुशिलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस. गर्व, अहंकार, देवधर्माबद्दल तुच्छता आणि यामुळेच तुला हे सगळं दुःख तुला भोगावं लागलं. आता तुला पश्चाताप झाला आहे आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आता तू घरी जा व अनंत व्रत कर, म्हणजे तुला सर्व सुखाचा लाभ होईल. मरणोत्तर तू नक्षत्रात पुनर्वसू नावाचे जे नक्षत्र आहे त्यात चिरकाल निवास करशील. कौंडण्याला सगळे पटले. त्याचा गर्व नाहीसा झाला आणि त्याने घरी जाऊन पुन्हा सुशिलेसह अनंत चतुर्दशीचे व्रत केले. त्याला अनंत वैभव प्राप्त झाले. ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाले, अनंत व्रताचा महिमा हा असा आहे. या व्रतामुळे कौंडण्याला त्याचे गेलेले वैभव पुन्हा प्राप्त झाले आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत केले तर तुमचे गेलेले तुम्हाला राज्य तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल. आणि असे म्हणून श्रीकृष्णाने त्यांना ते व्रत करण्यास सांगितले. धन्यवाद मित्रांनो. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ शेअर जरूर करा, कारण हा माहितीपूर्ण व्हिडिओ प्रत्येक दुःखी व्यक्तीपर्यंत पोहोचायलाच हवा, नाही का? आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.